नमस्कार, चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आजचा menu चॅनलची आजची रेसिपी आहे मस्त अशी चमचमीत आणि झणझणीत भरलेली शिमला मिरचीची भाजी. दिसायला जितकी टेस्टी दिसतीये तितकीच खायलासुद्धाही टेस्टी लागते. नक्की ट्राय करून बघायचं आणि याचे साहित्य आणि कृती अगदी सोप्या आहेत. इथे मी दोन मोठे चमचे डाळीचं पीठ घेतलेलं आहे. मस्त ते लालसर रंगाला येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तव्यावर भाजा, कढईत भाजा, जसं तुम्हाला वाटेल तसं, पण भाजून नक्की घ्यायचं आहे, नाही तर ते तस कच्चा वास आपल्या शिमला मिरचीला येतो. सो छान मस्त खमंग भाजून घ्यायचा आहे लालसर रंग येईपर्यंत. सो त्याचा कच्चेपणा निघून जाईल. तुम्ही पाहू शकता आपल्या डाळीच्या पिठाचा जो रंग आहे तो लालसर झालेला आहे, छान भाजून झालेलं आहे आपलं पीठ. त्याचबरोबर इथे मी दोन ते तीन मोठे चमचे शेंगदाणे, छोटा चमचा तीळ, छोटा चमचा धनजी धना जिरा पावडर, कांदा लसूण मसाला, हळद, गरम मसाला, काश्मीरी मिरची पावडर आणि थोडीशी लाल मिरची पावडर हे सगळे एक छोटा चम्मच घेतलेला आहे. त्याचबरोबर चार ते पाच इथे मी हिरव्या मिरच्या घेतल्या. तुम्ही जास्त तिखट खात असाल तर अजून जास्त घेतल्यात तरी चालेल. हिरव्या मिरच्या आणि सहा ते सात लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. सगळं मस्त असं मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे आपण भाजून घेतलेलं डाळीचं पीठ आणि शेंगदाण्याचं वाटण केलेलं जे होतं आपण ते सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि यात थोडासा पाण्याचा एक हात मारायचा आहे. म्हणजे अगदी दोन ते साधारण दोन मीडियम टीस्पून चमचे पाणी आपल्याला याच्यात घालायचं आहे. अगदीच ते पातळ करायचं नाही आहे, पण ते सारण त्या भाजीत मिरचीमध्ये राहिलं पाहिजे अशा प्रकारे आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे, अगदी थोडंसं. मिरच्या बघा, इथे मला छोट्या मिरच्या मिळाल्या नाही, मी आज मोठ्या मिरच्यांमध्ये हे सारण भरून करते, पण तुम्हाला त्या छोट्या छोट्या ढोबळ्या मिरच्या माहितीच असतील, त्या जर तुम्हाला मिळाल्या किंवा असतील घरी तर त्यात केलं तर अजूनच टेस्टी लागतं हे. पण नाहीच मिळाल्या, अशा मिळाल्या तरीही चालतील. अशा प्रकारे जसं आपण वांग्याचे चार भाग करतो वांगे भरलेली वांगे करण्यासाठी, तसेच मी इथे शिमला मिरचीला खाली चार भाग करून घेतलेले आहेत. मस्त त्याच्यात सारण भरून घ्यायचं आहे, अगदीच गच्च भरू नका, कारण शिमला मिरचीसुद्धा शिजल्यावर थोडी आकसते किंवा छोटी होते म्हणू शकतो आपण, किंवा ती अगदीच अशी कडक राहत नाही, सो त्याच्यातलं सारण त्याच्यामध्ये ॲडजस्ट होऊन जातं. तर सगळं सारण मी भरून घेतलेलं आहे माझ्याकडे चार मिरच्यांमध्ये. त्या भरून झाल्यानंतरही थोडा मसाला उरला होता, तर त्या मसाल्याचं काय करायचं दिसेलच आता आपल्याला. सो ते कढईमध्ये मी दोन मोठे चमचे तेल गरम करून घेतलं आहे आणि सगळ्या मिरच्या मी तेलात सोडून घेतल्या आहेत. आता आधी तर आपल्याला ते मिरच्या पलटायच्या नाही आहेत लगेच, हा राहिलेला मसाला आपण त्याच्यामध्ये तेलामध्ये छान मिक्स करून घेणार आहोत. मसाला सगळा तेलामध्ये मिक्स करायचा आहे. मिरच्या थोड्या हलवून घ्यायच्या, जास्त नाही, अगदी एका साईडला सरकवायच्या, म्हणजे जेणेकरून आपला जो उरलेला मसाला आहे तो सगळा तेलामध्ये व्यवस्थित मिक्स झाला पाहिजे. अशा प्रकारे इथे मी मिरच्या अजिबात पलटलेल्या नाही आहेत, पण जागेवरून हलवल्या आहेत. आणि याच्यावर मी आता झाकण ठेवते आणि गॅस एकदम मीडियमवर ठेवायचा नाही, अगदी बारीक गॅस करायचा आहे आपल्याला या या स्टेजला. अगदी बारीक गॅसवर वाफेवरच शिजवायची आहे आपल्याला ही भाजी. तर इथे मी झाकण काढून घेतलेलं आहे. साधारण दोन ते तीन मिनिटांनी, प्रत्येक दोन ते तीन मिनिटांनी आपल्याला अशा प्रकारे झाकण काढून शिमला मिरची आपल्याला एका बाजूने दुसऱ्या बाजूला फिरवायची आहे, जेणेकरून ती सगळ्या साईडने अशा प्रकारे शिजून भाजून निघाले पाहिजे. सो ही कृती आपल्याला जवळजवळ चार ते पाच वेळा करावी लागते. आणि झाकण ठेवायचं, एकदा फिरून घेतली का त्याच्यावर पुन्हा आपल्याला झाकण ठेवायचं, पुन्हा दोन ते तीन मिनिटांनी आपल्याला झाकण काढून ती अशा प्रकारे फिरवायची आहे. तर चारही बाजूने व्यवस्थित आपली शिमला मिरची शिजली पाहिजे आणि अगदी छान लागते खायला. ही चारही बाजूने व्यवस्थित शिजूनही निघते. अगदी दहा मिनिटात आपण चार बाजूने व्यवस्थित ती शिजून निघते. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे ही आपली शिमला मिरची छान चारही बाजूने भाजून निघालेली आहे. जो मसाला आहे तो सुद्धा छान खरपूस भाजलेला आहे. इथे जर तुम्हाला वाटत असेल की मसाला आपला जळतोय शेंगदाण्याचा, तर इथे तुम्ही एखाद दुसरा पाण्याचा हात मारला अधूनमधून झाकण काढताना काढल्यावर तर तरीही चालणार आहे. एवढं काही पाणी पाणी दिसत नाही, पण जास्त पाणी घालायचं नाही आहे. अगदी एक दोन हात मारायचे, पाणी शिंपडायचे फक्त थोडं थोडं पाणी प्रत्येक वेळेस उघडल्यावर. सो ते मसाला जास्त जळणार नाही, पण छान असा खरपूस दिसेल आणि खायलाही अगदी टेस्टी लागेल. नक्की ट्राय करा. तर इथे आपली भाजी मस्त अशी खाण्यासाठी तयार आहे. मी इथे सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. कशी झाली हे नक्की ट्राय करा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून सांगायचं आहे. अगदी टेस्टी लागते ही भाजी खायला. तुम्ही ट्राय कराल तर तुम्हाला तुम्हाला समजणारच आहे. म्हणजे शंभर टक्के खात्री आहे की तुम्ही मला कमेंट करून सांगालच की ही भाजी किती टेस्टी झाली आहे. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.